विद्यार्थ्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी बारामतीत प्रथमच अभिमन्यू सायन्स अकॅडमी घेऊन आली आहे उत्कृष्ट शिक्षणाची नवी दिशा. इयत्ता अकरावीसाठी दोन वर्षांचा आणि बारावीसाठी एक वर्षांचा संपूर्ण कार्यक्रम, तसेच इयत्ता पहिली ते चौथी स्कूल प्लस प्री फाउंडेशन आणि पाचवी ते दहावी प्लस फाउंडेशन सुविधा, I I T, J E E, NEET तसेच M H T C E T सारख्या स्पर्धात्मक परीक्षांसाठी अनुभवी शिक्षक वर्ग, उत्कृष्ट मार्गदर्शन आणि मुलामुलींसाठी स्वतंत्र व सुरक्षित हॉस्टेल सुविधा. शिक्षणाबरोबर संस्कार देणारी आणि विज्ञानाबरोबर आध्यात्मिक मूल्ये जपणारी अशी एकमेव academy Abhimanyu science academy Baramati. College आणि कोचिंग एकाच ठिकाणी. तुमच्या मुलांच्या उज्ज्वल करिअरसाठी आजच प्रवेश घ्या. संपर्क सत्याहत्तर बावीस डबल शून्य डबल शून्य शून्य नऊ तसेच त्र्याऐंशी नव्वद डबल शून्य सव्वीस सदोतीस. संपर्क पत्ता Abhimanyu science academy, hotel Abhimanyu corner, Abhimanyu sky building, V P college शेजारी, M I D C Baramati.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल, दोस्ताना हा लय भारी, हे दोस्ताना हा लय भारी. एकमेकांच्या काढून फोडी कशी जमली धमाल जोडी, एकमेकांच्या काढून फोडी कशी जमली धमाल जोडी. कधी गणाचा टांगा पलटी, कधी आमिरची होती या सरसी, नको नको ती लपडे करती येते अंगलट दोघांच्या वरती. अव काय सांगायचंय, कधी गणाचा टांगा पलटी, कधी आमिरची होती.
होय ना ना तुम्ही मला प्रत्येक वेळेस भेटायचं म्हणलं की रानात बोलावता.
हा हा
हा होय ना ना मला जर घरी बोलवून तुम्ही चहापाणी केला, नाश्ता दिला, तुम्हाला बिखर ढवळ लागतील काय?
मग कुठं बोलू तुला? आला का मग घरी किती वेळा तुला बोलावलं? हा अरे किती वेळा चहा प्याला असेल, नाश्ता केला असेल, किती वेळा जेवलाय तू? हा
जेवला की हा तुमची बायको दहा वेळा घरी आलो तर नाश्ता देताना अंगारा उंगारा मारते. हा दोन घास खायचं म्हणलं तर सारखी तोंडाला खाली वर बघते आणि मला लागला सांगायला तुम्ही.
अरे पण आता काय करतो? आता काय बायको बदलता येते का सांग बरं मला तू?
ना ना कार्यकर्त्यांसाठी बायको बदला, नाही तर कार्यकर्ती तुम्हाला बदलत्याल.
अरे पण मिळली तर पाहिजे ना, एखादी मिळू दे मग बदलू.
आणि मग माग पुढं कशाला बघताय? ते अंगणवाडी सेविका लाईन मारते की तुमची अहो, सारखी विचारते नानाचा दौरा आज कुठे?
हा काय बोलतोय? अयो कसंही माहितीये का, गावात बी म्हणजे कुठं खबर लागू नाही र.
त्याची काळजी घ्या. हा बरं कामाचं बोला.
हो महत्वाचं तुला कशाला बोलावलाय रानात माहितीये का?
हे काय लावलंय? मेथी कोथिंबीर लावली की नाही?
म्हणजे हे सगळं उपटून आजकाल मला घेऊन जाऊ ना.
लगेच कालवणाच करू नको. आधी काय करायचं माहितीये का, याच्या दिवसभर पेंड्या उपटायच्या, बांधायच्या, कोथमीर दोन्ही घ्यायचं आणि भले काय जायचं आपला हात काट्यावी काय म्हणजे बसूनच एक हात काटा कशाला लागतोय दवा.
कोणी ऐकायचं?
कोण कोणी मग ए मशान की काय झालंय माहितीये का, निलावाला दर कमी मिळतोय.
मी कोई मग शहाणं दिसताय.
आता मेथी चालली तीस रुपयाला पेंडी, दोन पेंड्या द्यायच्या पन्नास ला जाऊन दे. कोथमीर चालली वीस रुपयाला पेंडी, दोन पेंड्या द्यायच्या तीस रुपये घ्यायचं. एवढं डोक्यात ठेव. कशाला माहितीये का तुला?
म्हणजे बर का ना ना आधीच तर माझं लग्न व्हाय ना, आणि आता काय करतो मार्केट फिरतो आणि मग एकतो बाजारात बसून, म्हणजे लोक काय म्हणते ह्यो आहे बाजारी.
अरे मग असं तरी तू काय करतोय सांग की मला. नुसता बोंबलो झेंडतोय त्या गॅरेजवर जाय ना, काय करना तुला मी काय काय म्हणजे कसा कसा सांभाळायचं सांग बरं.
मग बर ऐका की तुम्ही काय करा, तुम्ही एक काम करा, तुम्ही ही भाज्या बिज्या सगळी का तुमचं तुम्ही, मी दुकान सांभाळतो अक्क.
तू तसलं नको मला. काय झालं या, मला आता वेळ नाही, नाही तर तुला सांग का मी बसलो असतो हे काय. काय झालंय, नगरपालिकेचं इलेक्शन नाही लागलं.
ना ना कशाला नगरपालिकेकडे घुसताया, आपलं हितच बघायचं, झडपी बघायचं, नाही तर इथं गावगाड्यात लक्ष घालायचं.
बावळाट बिवळाट आहे का तू?
का
हा इथं जर नगरपालिकेत आता लक्ष नाही दिलं तर मला झेडपीला कोण मदत करल?
कोणाला तुम्हाला झडपी बेडपीला कोणी मदत करत नसणार ना, तुम्ही आपल्या गावगाड्यातच बरं या.
मला.
सरपंच आहे ना, माणसानं आपला हातरून बघून पाय पसरलं पाहिजेत.
अरे येडा आहे का काय, आता मला कितीतरी माग लागलेत. नाना झेडपीचं तिकीट तुम्हाला, नाना सगळं पक्ष मानत्यात, नाना तुम्हाला तिकीट देणार आहे आणि मग मदत करतील ना.
अहो ना ना ही लोक अशी तुम्हाला सगळे उशाव चढवतात आणि घात करतात. आणि लक्षात तुमचं कसं झालंय माहितीये का, तो चारीतला बिडूक नसतो बैलाला बघतो आणि त्याला वाटतं की मी बी सुद्धा बैलच आहे म्हणून फुगाय फुगाय जातो आणि फुटतो. तसं एखाद्या दिवशी ते बेडकागत फुटू नका.
अरे नानाचा घात करणं कोणाच्या बी बसची काम नाही. अशी मी जिरवील का नाही त्यांची तुला माहित नाही.
नका नका सांगू ना ना. आणि काय करा माहितीये का, तुम्ही हे काय करा, दुसरा कोणतरी बघा. माझ्यासारख्या स्टँडर्ड माणसाला असलं काम करायला वेळ आहे वय. अहो दुसरं सोनं बिनं चांदी कुठं न्यायची असली तर मला सांगा, तुम्ही.
अरे कायला का स्टँडर्ड कर ही तू, करावं लागल.
करतो बाबा.
प्रिया, ए प्रिया, ये
का हो?
ये बस बस. झालं का घरातलं स्वयंपाक पाणी झालं आवरून सगळं झालं ना?
हो झालं की. हो.
बरं ऐक की काय कर, तुझं इथलं आवरलंय, मी गणाला तयार केलाय दोन दिवसात.
हम्म.
कोथिंबीर आणि मी ते उपटून तो जाईल विकायला.
हां.
तू काय कर, फक्त त्याला थोडी मदत करायची आपली, जायचं थोडं म्हणजे फॉर्मॅलिटी म्हणून उपटू लागायची कोथिंबीर आणि द्यायची त्याच्याकडे, ती विकतोय बराबर.
नाही नाही, मी नाही जाणार कोथिंबीर बिथिंबीर उपटायला.
का ग?
अहो माझ्या मावस बहिणीच्या पोरीचं लग्न आहे, मला तिकडे जायचंय दोन दिवस.
अगं मावस बहिणीच्या पोरीचं लग्न आहे ना, कशाला जायचंय सांग बरं मला तू.
कशाला जायचंय म्हणजे त्यांनी चार फोन केलेत मला.
एकतर काय झालंय माहितीये का, त्याला कसा तरी गोड बोलून तयार केलाय मी, आणि मला काय झालंय नगरपालिकेचं इलेक्शन असल्यामुळे मी तिथंच गुंतल्या जातोय ना.
मग मग तुमचं म्हणणं काय आहे नक्की?
म्हणणं म्हणजे काय, हे लग्ना बिग्नाला अजिबात जाऊ नको तू, डायरेक्ट त्याला मदत करू लाग, म्हणजे विकून दोन दिवसात त्याचा दुरळा होतोय ग. दोन दिवसात विकून पैसे घेऊन मोकळं होतोय आपण.
म्हणजे तुमच्या निवडणुकीसाठी, तुमच्या रानातल्या कामासाठी सगळं सोडून द्यायचं का पाहुणे रावळी? सांगा बरं तुम्ही.
तुझ्यासाठी मी माझं कार्यकर्ता सोडू का?
अहो पण मी तुम्हाला म्हणते का माझ्यासाठी कार्यकर्ते सोडा तुम्ही.
मग कशाला ग तू घरी आलं नाश्ता पाण्याला आलं कोणी तर खालीवर बघत असती, नाकडोळ मुरडत असती.
कुणाला खालीवर बघितलंय मी आणि कुणाला ना डोळं मुरडलंय?
कुणाला म्हणजे काय गाणं काय खोटं सांगणार आहे का मला?
कुणी सांगितलं तुम्हाला?
गाणाच म्हणला
अहो त्यांना बघावतं का आपलं चांगलं चाललेलं? आणि त्यांचं तुम्ही ऐकून माझ्याशी वाद घालायला लागलाय का?
बघा होतं का? तुला माहित आहे का प्रिया, कसं तरी गोड बोलून करायचं असतं. बरं येऊन दे ना घरी, आलं चार घास खाया घालायचं, भलं चार घास कमी वाढ ना. काय करायचं असतं आयडियानं बघाय. हा या भाऊजी, बसा भाऊजी, पाणी देऊ का भाऊजी, चहा करू का भाऊजी, जेवण वाढू का? अगं अजिबात तुला माहितीये का, ही तू सिस्टीम शिक, कसं माणसाची वागायचं. कार्यकर्ते फुक्कट काम करतात, रुपये घेतात का ते माझ्याकडून?
नसतेल घेत. इथं फेस येतोय मला घरातल्या रानातल्या कामाने. तुम्ही म्हणता ह्या चहा धर, नाश्ता धर, असं करत बसू का मी त्यांना?
कर करायचं कमी, फक्त बोलणं वाढवायचं. भाऊजी या, भाऊजी बसा, एवढं कराय तुला जमत नाही का?
नाही नाही नाही, मला नाही जमत असलं, मी नाही करणार कोणाच्या पुढं पुढं.
आता माझं फुकट काम करते ते तुला कळतं का?
आणि तुम्हाला लय तुम्हाला कार्यकर्त्यांची किव येते ना, राहणार त्यांच्यासोबत तुम्ही.
त्यांच्यासोबत म्हणजे
मग तुम्हाला लय माहिती त्यांची.
हे काय बोलली तू?
काय बोलली म्हणजे?
कार्यकर्त्यासोबत राहू आणि तुला कुठं सोडू?
मग जी आहे तीच बोलली, काय बोलली?
प्रिया, तुझ्या शब्दाला लगाम घाल, नाहीतर तोंडात हात घालेल आणि जी बाहेर हात सोडून काढेल.
अहो तेवढंच येतं तुम्हाला, दुसरं काय येतंय?
तेवढंच येतं म्हणजे
सतरा वेळा काय झालं की लगेच भांडणं करायचे लोकांसाठी आपल्या घरात.
भांडण नाही. अजिबात लग्नाला जायचं नाही. तुला एक सांगतोय, लग्नाला अजिबात जायचं नाही, तिथं मदत करू लागायची का?
जाणार म्हणजे जाणार मी लग्नाला.
जाणार म्हणजे जाणार.
हो जाणार मी लग्नाला,
बर जा, कशी जाती तीच बघ तू.
जाणारच मी. तुम्हाला विचारून जाते मी तेव्हा.
हा वय मग जा की.
हो जाणारच आहे.
काय बाहेर हा माझं डोकं हलवू नको, नाहीतर आहे ना बाजीनाचा असा राग वगार आहे ना की पुनस्तर मारेल आणि पडली म्हणून मी मारेल.
काय म्हणला हो तुम्ही?
नाही काय तुझा नाही विषय, नाही काही, मी काय बोललोच नाही.
मग कुणाला
मी आबाळाला म्हणलो आपलं.
हा बळाला म्हणलो मी काय तुम्हाला बारीक दिसते का?
हो नाही,
सगळं ऐकलंय मी माझ्या कानाने.
हे तुला जायचं असलं तरी जा, आणि आयर बियर चांगला कर, काय पैसे लागलं तर हे घेऊन जा.
आता कसं आलं जाग्यावर?
धर धर बाबा, आयर कर तिथं, असू दे, जा जा.
सगळ्या गावाला भारी पण बायको पुढं आरी. असू दे जा.
हॅलो पाटीलराव, तेवढं गाडीचं बिल द्या की राव. काय राव नेताना तुम्ही म्हणा राव दोन दिवसात देतो राव आणून, असं नाही राव. काय पंधरा दिवस थांब. ए नट्या, हा ओ करतो करतो फोन तुम्हाला.
काय काय झालं?
अरे काय झालं म्हणजे काय का लोक गोड बोलून का गाड्या दुरुस्त करतात आणि पैसे द्यायच्या टायमिंगला बॉम्बला लावतात. आता ह्यो आपल्या गावातला हाणून त्या लका म्हणला दोन दिवसात म्हणला पैसे आणून देतो, आता म्हणतोय पंधरा दिवस लागते.
हा, मग काय झालं?
आयला काय लय अवघड झालं. बरं कुठं चाललाय तू?
शाळेत चाललेलो.
शाळेत रगीत कपडे घालून?
आज बुधवार आहे.
होय बघा आमच्या टायमिंगला बुधवार आणि गुरुवार आणि रविवार काय जरी असला ना तर शाळेतला युनिफॉर्म घालू यायचा.
मग काय?
आणि युनिफॉर्म काय होता माहिती का आम्हाला?
काय
खाकी चड्डी, ती बी अर्धी टोपी आणि पांढरा शर्ट. आम्ही दहावी लागलो ते टोंगळ टोंगळ आणि चड्या एवढी. लय लय आम्हाला पुरी आल्या का नाही लाजल्या का व्हायचं. बर ती जाऊ दे मरू दे. होय गावातली माणसं माझ्याविषयी काय रे चर्चा करतात माग?
काय तवा करतेतच.
करतात पण काय करतात?
हा, काय गाणं असं आहे तसं आहे, नुसतं बोंबलं शिंकते, काम ना धाम त्याला.
बर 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 असू दे असू दे. कोण म्हणतं असं गावातलं मला?
काय सगळेच म्हणते.
होय बर लोकांना बघवत नाही अरे नाट्य माझं.
मग काय?
तुला खरं सांगतो लोकांना माझं बघवत नाही. तुझ्या माहितीसाठी सांगू का?
काय?
कुणाला सांगणार नाही ना?
नाही.
वचन दे.
दिलं वचन.
सांगणार नाही?
नाही.
प्रॉमिस.
हा, प्रॉमिस.
अरे भिंतीला बी कान असते. काय झालंय माहितीये का, गावातली एक श्रीमंताची पोरगी माग लागली आपल्या.
आयला.
आ नुसती माग पुढं माग पुढं फिरती या.
लका.
आ खरं म्हणजे शपथ तुला माझ्या विश्वास नाही होय.
हाय हाय.
थोड्या दिवसात आहे ना, थोड्या दिवसात डायरेक्ट करोडपती होतोय आपण. एकुलती एकच आहे, तिला भाऊ बिऊ कुणीच नाही. आणि तिच्याबरोबर लग्न केलं की सगळी इस्टेट कोणाची?
तुमची.
आणि मग आणि तुला त्यावेळेस आहे का नाही चांगली मस्त मध्ये सायकल घेतो शाळेत जायला. हा तुला सांगू नको बरं का.
हा. नाही सांगत.
काय झालंय लोकांना माझं बघवत नाही. आलं लक्षात?
मग काय?
हे तुझ्यात आणि माझ्यात राहू दे. हा बरं बरं चालतं जा.
हा.
ए इथं बसलाय वय.
कर कर हे जा तू शाळेत.
चल लवकर बस. अरे चल लवकर.
काय झालं
कुठं कुठं हुडकला तुला लागा फोन लागा नाही काय नाही तुझा. बस लवकर.
पण झालं काय?
अरे चल लवकर. अरे गाडी बी काय बंद पडली.
अरे पण काय काय झालं मला?
बस चल लवकर.
आराम रे. अरे एवढं गडबडी कुठं घेऊन चाललाय?
अरे गडबडीत अरे काम तसं आहे तर.
अरे पण सांगते का ना मला काय काम माहिती?
अरे वैष्णवी दिसली आता वैष्णवी.
वैष्णवी वय कुठं?
हो. अरे आताच घरातनं बाहेर पडली गाडीहून आणि चाललेली रस्त्यानं मी लय लांब पिच्छा केला तिचा.
हा आला का तू माझ्यासाठी इतकं धावपळ घ्यायला आलाय?
मग काय लागा ना ऐकी लवकर जायला लागल ती जर आज तुझं काम होतंय बघ शंभर टक्के.
हा होते काय बोलतोय?
हा
अमोल, कस काय केळी लावल्या?
चेअरमन, केळी तर लय दांडगी आली बाबा, नादच नाही करायचा केळीचा.
अरे दांडगी म्हणजे खर्चच त्याला तेवढा झालाय.
होय होय, दिसतंय की राव.
बरं अमोल, मी काय म्हणतोय, माझ्या रानात शेजारीच तुझी अर्धा एकर आहे.
बोला की. हाय की राव.
मग तू एक काम कर की ही केळी अर्धलीने कर ना तू बी.
हा. केळी?
अरे मला बी आता त्या राजकारणामुळे ह्याच्यामुळे काय ध्यान द्यायला येणार, डेअरीमुळे ह्याच्यामुळे. तू एक काम कर, अर्धलीने केळी कर.
अहो चेअरमन, केळीचं तर सगळं ढासाळ्यात आणि खुशाल राव तुम्ही म्हणताय केळी घे अर्धलीनं करायला.
अरे दर ढासाळ्यात म्हणजे काय काय मार्केटची परिस्थिती अशीच राहते का? अरे आज ढासाळ्यात उद्या वर जात्याल.
अहो, वर जाते त्याचा विषय नाही, पण माझा एक तर नवीन परपंच आहे, मला वर घेऊन जाऊ नाही म्हणजे झालं.
अरे नाही वर जावं लागत बाबा. आणि असं बी तुला माहित आहे राजकारणामुळे मला वेळ मिळतोय का शेतीकडे ध्यान द्यायला?
अहो एवढी सोन्यासारखी शेती आहे चेअरमन, शेतीचा नाद सोडून परत तुम्ही राजकारणाला लागला का?
राजकारणाकडे? अरे बापाला मारता समय वचन दिलं, एक दिवस तरी या गावचा सरपंच होईन. त्याच्यामुळे तू मला बाकीचं सांगू नको.
होणार होणार होणार, गावली कौलं इकून होणार सरपंच.
अरे तू माझा कार्यकर्ता आहे का कोणाचा कार्यकर्ता आहे?
मी कोणाचाच कार्यकर्ता नाही, लग्न झाल्यापासून मी माझ्या बायकोचाच फक्त कार्यकर्ता आहे. आलं का ध्यानात?
शाबास रे पट्ट्या.
वारा.
हो राम रे, अरे अजून कशी आहे ना? तू तर म्हणला निघली म्हणून.
अरे ह्याच रोडने येणार आहे ती, मला माहिती.
अरे ह्या रोडने येणार का मागच्या चौकात दुसरीकडे गेली?
नाही नाही, याडा बिडा झाला की मला एवढं कळा नाही बे. मला वाटतंय थांबली बिमली असेल बरं का तिथं कुठंतरी.
काय का तुझं लय का अवघड आहे का पहिल्यापासून सगळी कामं तो अर्धे अर्धे कर तुला का?
अरे मला तर वाटतं का ना तूच आपूश आहे. आला का अर्धा तास झाला तिचा मी पिछा करतोय, पण अजिबात डोळ्यासमोर हटली नाही. जसा तुला घेतलाय का ना तसं दिसायला का नजरत पडत नाही ती.
काय अर्धा झालं तुझा पिछा करतोय का?
मग काय का
तुला कोणी सांगितलं पिछा करायला?
अरे तुझ्यासाठी लक्ष ठेवाय नको तिच्यावर.
लक्ष आमरे तुला नीट सांगतो या, हिच्यावर काही लक्ष पेक्षा तू ठेवू नको लक्षात, कारण तू आतापर्यंत ज्या ज्या पोरींच्या लक्ष ठेवलंय ना तेवढ्या सगळ्या पोरी तुझ्या पक्षात येऊन बसल्यात.
होय का?
हो.
म्हणजे म्हणजे ही दोस्ती होय. असं कर, तू आपलं तू तुझा तू पिछा कर, लक्ष ठेव, नाही तर काय करायचं ते कर. लका तुझ्यासाठी अर्धा तास माझं किती पेट्रोल गेलं असेल का ना? हा गेलं असेल.
अरे गेलं असेल पण ना मला मला काय होतं माहितीये का, प्रत्येक ठिकाणी मला मिठा मिठाचा खडा लागला तू संघ असला की मागच्या बारीला त्या बाजीनाच्या त्या मिहुनी बरोबर किती पाठलाग केला आणि ती पोरगी तुझ्या पक्षात येऊन बसली.
ए गणा, काय विकस काय बोलतोय रे तू? हा तुझ्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही?
अरे म्हणजे बसायच्या तर वाटव आहे का नाही?
ए गणा, तसलं काय नाव घेऊ घेऊ नको. मी अजून काय लग्नाचा विचार केला नाही, लक्षात घे. माझं करिअर बिरियर झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही.
करिअर नाही, माझं लग्न झाल्याशिवाय मग करिअर तुझं होईल ना तर नाही होईल.
हा तुझं हा हा नाही नाही.
माझं लग्न व्हायच्या आधी जर लग्न केलं ना आमऱ्या राबून खलास करीन.
काय रे गाणं? हा
काय लागा तिने बघितलं बी नाही लागा.
बघ की का, मला तर काय घोळच का नाही. आणि त्या दिवशी तर आली तिला का तिथं तुला भेटायला?
काय झालं रे?
हा काय झालं? अरे देवा, ही कोणी घालायला लावली तुला?
काय हम्म गॉगल म्हणलं गॉगल घालून जरा इम्प्रेस करावं तिला.
काय ही गॉगल? हम्म एक नंबरचा छपरी वाटतोय. अरे काय लागा का ना घेऊन घेऊन असला भांगार जरा गॉगल घेतलाय तू बी. हा मग का एक नंबरचा भांगार गॉगल आहे.
का भंगार आहे वय का? भंगार नाही का? रमजत रत्न घेतला या परवा दिवशी, मस्त चाळीस रुपयाला दिला त्यांनी, लय खळखळ घालून घेतलाय मी.
अरे गाणं घेताना जरा होय का? बरं जा गॉगल घाल आणि जा तिच्याकडे.
म्हणलं का त्या
मी सांगतो ना तुला, ह्या गॉगलमुळे तिने तुझ्याकडे बघितलं नाही, ओळखलं सुद्धा नाही तिने तुला.
काय बोलतोय?
मग लागा काय असलं घेत असतो काय माहिती.
अरे मला मला नाही यातलं काय कळत.
वेळ नाही घालवायचा, वेळ नाही घालवायचा. हा चल बस बस परत.
म्हणजे परत
अरे सोडायची नाही तिला दिवसभर. बस मग गॉगल टाकून देतो, गॉगल टाकून दे, गॉगल घाल नको अजिबात.
काय बोलतोय? हा हो हो देतो देतो.
हा
अरे काय झालं?
अरे
काय झालं? काय झालं?
आला का पेट्रोल संपलंय?
पेट्रोल संपलं?
हे लका अरे मस्त सकाळी पानाचं टाकलं होतं, पण काय हिच्या मागं सगळं जाऊन जाऊन सगळं पेट्रोल संपलं की.
अरे लाख किती पेट्रोल टाकलं होतं तू? पन्नास. अरे अरे दरिंद्रे, अयो आली की.
हे काम कर, थांब थांब इकडे इकडे.
काय
तू गाडी ढकल, तू गाडी ढकल.
बावळट आबरू घालवतो का?
का गाडी ढकल. अयो काय रे, अयो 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 गाला काय झालं? हे गाणं आली बरं का जवळ. ओ ओ कोणीतरी वाचवा. ओ ओ ह्याला फिट आली. ओ ओ अयो ओ ओ ओ वाचवा की. अला का अरे बघितलं बी नाही तिनं.
बघितलं नाही?
हा गाणं काय झालं? हा
आमऱ्या शंभर टक्के बरं कोणतरी लिंबू मिरची मारली बरं का. अरे कालपर्यंत काही पोरगी मला म्हणली तुम्हाला गोळ्या बिस्किट आणती, तुम्हाला ऍपल आणती म्हणली, आणि आता डायरेक्ट चप्पलचा वास देऊन निघून गेली.
गाणं काय झालं असेल रे नक्की? तिला दिसून नसेल का आपण?
काय दिसलो नाही?
हा
तू दिसतोय तिला. आजपासून ना ह्यो गॉगल तू घालायचा. जेव्हा जेव्हा तू माझ्या संघात ना ह्यो भंगार संघार तू म्हणला का ना गॉगल ह्यो तू घालायचा.
हो गाडी आली बाबा. गाणा लखावायची ढकल की रा. हा का
अजिबात ढकलणार नाही. बरं एवढंसं पेट्रोल टाकून घेऊन आला.
म्हणजे कोणासाठी कोणासाठी पेट्रोल घालवलं?
हा कोणासाठी म्हणजे?
हा तुझ्यासाठीच घालवलं ना?
मला काय सांगू नका आबऱ्या, तू ऐन टायमिंगला पेट्रोल संपवलं. आता तो पुरी अजून जर पाच मिनिटं जर पाठलाग केला असता ना, शंभर टक्के तिने आपल्याकडे बघितलं असतं.
हा बघितलं असतं. अरे खरं खरं पीठ जरी आली असती ना तरी तिने तुझ्याकडे बघितलं नसतं. हा अक्षरशः तिला म्हणते अहो फिट आली, अहो फिट आली, मला बोलून बोलून फिट आली आली असती.
मला वाटतंय शंभर टक्के तू माझ्या संघ असल्यामुळे ती बघा ना माझ्याकडं दबागती पोरगी तुला बघून.
हम्म काय हा हा ह्यो गॉगल दिलाय की आता माझ्या तोंडावर.
हा
आणि तसं बी का ना ह्यो गॉगल काढ, मला असं वाटतंय मला काय वेळ झाली, सगळं पिवळे पिवळे दिसायला लागले.
होय ना? अरे कावीळ होऊन मिळाला पाहिजे तू, मी तर म्हणतो तुझी ही कावीळ तुझ्या रक्तात उतारली पाहिजे, त्याशिवाय तुला अक्कल येणार नाही.
होय ना, जाऊ दे असू दे, मला बी गॉगल होईल, मला बी गॉगल नव्हता.
हा मग आज दिसतोयस पन्नास रुपयाचा आणलाय मी रामजत्रत्न.
कर आता घाल दिलता ना मला गॉगल
का रे? नाही नाही गॉगल राहू दे, आमचं बापू घालतेल कामात सकाळ संध्याकाळ.
गाना.
हमरे मी काय म्हणतोय माहिती का, अशीच गाडी पळवत पळवत त्याच्या त्याच्या घरी घेतो का रे?
होय का? मग मला इथं जाता जाता दवाखान्यात सोडून जातो का?
का
मला इथं कसलं का हाल झालंय माझं. हा का ना तू तू उतर
हमऱ्या मी बी टेन्शन मध्ये आलोय, मला नाही वाटत ही पोरगी मला पटल म्हणून.
पटेल
जाऊ दे मरू दे, आपण काय करू मार्ग बदलू. जाऊ दे, माया वाटायला सदा ना सदा कदाना अपयश आहे. तू म्हणतो ना मी आपुश आहे, ती शंभर टक्के मी आपुशच आहे यार. एक पोरगी माझा लागत नाही, कुणी माझ्याकडे बघत नाही, कुणी मला प्रेमाने नीट बोलत नाही. जाऊ दे मित्रा, घे आपलं, चल मी ढकाल तू बस तू.
ऐक लय भारी डोक्यात आयडिया आली माझ्या, आयडिया आली.
हा आयडिया
उतर तू खाली उतर.
अजून बी आयडिया आहेच वय.
ऐक
हा हा हे होईल मग तू एक नंबर.
विषय का गाना मला नाही वाटत.
मला नाही वाटत
बघ तर सगळं तू पण लक्षात घे, जेवढं सांगितलं तेवढंच करायचं.
होय, प्रॉमिस
हा प्रॉमिस. अरे तुझ्यासाठी काय बी मित्र, अरे दोस्तासाठी नाही करायचं कोणासाठी करायचं?
होय. अरे गाड्या कुठं
टाकला की आता टाकला. आता मला लय कटाळा आलाय का ना, लय कटाळा आलाय. पहिल्यांदा मला घरी सोड. नाही असं कर, जाता जाता पेट्रोल पंप घे गाडी, शंभरचं पेट्रोल टाकू आधी.
असू दे, काय झालंय माहितीये का, तू कसा जरी बसला ना तरी तू चांगलाच दिसतो या.
हा
आपला ही घालून बस. हा लोकांना सांगीन हे डोळ्याचं ऑपरेशन झालंय म्हणून.
होय का?
हा हा हो असू दे, तू पिवळा घाल.
ऑपरेशन का चष्मा? हा हा.